रुपये, 85 रुपये, 85 रुपये, 85 रुपये. राठोड भाई 90, 90 रुपये, 90 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. 7 कॅरेट फक्त हे. 100, 100. राठोड भाई माल भारी आहे. 100 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये. 7 कॅरेट आहे. 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110, 110, 115, 115 रुपये, 115 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 120, 25, 125. माल भारी तो खराब असतो. 16 रुपये, 130 रुपये, 130, 130 रुपये. एक मोठे बाई.
15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 17, 18 रुपये किलो, 18, 18, 20 रुपये किलो, 20 रुपये पाहिजे मामा. 120, 25, 30, 35, लाटा आज लाटा. 150, 55, 60, 70, 75, 80, 90, 190, 95, 200, 205, 10, 210, 15, 215, 20, 25, 30, 35, 40, 250, 250, 250, 55, 255, 60, 260, 260 रुपये, 260 रुपये, 275 पाच एक मान रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10, 11 रुपये किलो, 11, 11, 12, 13, 14 रुपये किलो. अरे पादे सगळे बाई चला. 16, 17, 18, 19, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. बोला तुम्हाला 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. फुकट भाव आहे, बोलत आहे. 20 रुपये किलो, 20 रुपये किलो. चला 20 रुपये किलो, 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 20 रुपये भाभी ले का. 10 रुपये किलो दोडके, 10 रुपये किलो दोडके, 10, 11 रुपये किलो, 11 भाऊ, 11 रुपये किलो, 11, 12 रुपये किलो, 12, 13 रुपये किलो. अचानक उतरते गडबड. प्रदीप, प्रदीप पुढे ये ना. 15 रुपये किलो बाई, 15 रुपये किलो, 15. लक्ष्मण चल लवकर, भारी माल 15 भाभी. लक्ष्मण चौधरी एक 20 रुपये किलो. अरे मांडू का? 20 रुपये किलो.
रुपये, 7 रुपये, 8, 9, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 11, 12, 13, 15 रुपये, 15 रुपये, 15, 15, 15 रुपये, 15, 15. हे बोला 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 90. राठोड भाई वांग 110, 120 रुपये, 30 रुपये, 130 रुपये, 40 रुपये, 50 रुपये, 150 रुपये, 60 रुपये, 70 रुपये, 70. बीड बोलून घ्या. 70, 75, 80, 80, 180 रुपये, 85 रुपये, 185 रुपये, 185, 185, 195 रुपये, 190. मांडा सांगते बाई मांड. 90, 90, 95 95 95 95 मोठे पाटील. 13 रुपये, 13, 14, 14, 15, 15. हाय भाव कमीचे. 15 15 15 15 बाहेर आहे तुमचं बोलायचं. 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये किलो. 6 रुपये, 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 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 8 रुपये, 9 रुपये, 9 रुपये. तिकडे 9 रुपये मांडायचे काय? 9 रुपये, 10, 10 रुपये मोठे बाई मांड. 11 रुपये, 12, 12, 12, 12, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14, 14, 14. ही बदल आहे ना. 13 रुपये, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14, 15, 15 रुपये, 15 रुपये, 15, 16, 16 रुपये. एक चांदाबाई मांडा दोन्ही. बरं उक्ती पिशवी बोला. 45, 50, 55, 70 रुपये, 70 रुपये, 70, 70 रुपये फक्त. 70 रुपये, 70 रुपये, 70 रुपये, 70, 75, 75, 75 रुपये. चांदाई बोलायचं. 75 रुपये झाले. 75, 80, 80, 80, 80, 100, 100 मांडायची. मांडू का? रुपये, 11 रुपये, 11, 12, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये. बैल मामा 12 रुपये झाले. 12, 12 रुपये, 12 रुपये. सोनूने मामा 12 रुपये झाले. 13 रुपये, 13 रुपये. अ सोनूने 13 रुपये, 13, 14, 14 रुपये. बोलून घ्या, वडू तर काय आला. 14 झाले. 15, 16, 16 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17, 17, 17 रुपये मांडी एक चंदाबाई रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 48 रुपये, 49 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. मांडणार सगळ्याला बोलून त्यालाच मांडणी चारी पैकी. 50, 51, 53, 54, 55 मांडे. 25, 30, 35, 135, 40, 45, 150 रुपये, 150, 150, 150 रुपये, 150 रुपये. एक चांदा भाभी. 90, 90, 90. राठोड बाई 10 रुपये, 10 रुपये झाली. 11 रुपये, 11, 12, 12, 13, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14, 14, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15, 16, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये. इकडे चंदा 10 रुपये किलो, 7 रुपये, 10, 11, 11, 11 रुपये, 11 रुपये. हाय अशी 11 रुपये, 11 बोलायचं. 11, 11, 11, 12 रुपये, 12 रुपये झाले. दोन देऊ वरडे बाई. 12 रुपये, 12 रुपये उरमुडे. 120, 130, 140, 50, 60, 160 रुपये, 70, 75, 80, 180, 90, 190, 200, 200, 210, 15, 20, 25, 30, 35, 40, 240, 50, 60, 65, 70, 270, 75, 80, 300 रुपये, 310, 310, 310, 310 बोलायचं. 310 रुपये, 315 रुपये, 20 रुपये, 330 रुपये, 40 रुपये, 340 रुपये, 350 रुपये, 360 रुपये, 360 रुपये, 360 रुपये, 360 रुपये. राशिंकर. 11, 12, 12, 12, 13, 14, 14, 15, 16, 17 रुपये, 17 रुपये, 17, 17 रुपये, 17, 18, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये बोलायचं. 20 रुपये तुमचे नाही बाहेर दोघे. 20 रुपये दोन्ही इकडेच आहेत. 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये बोलायचं.
मान आता काय मान.
पाटील करा आणि एक 5 रुपये, 5 रुपये कडू नाही लागत ती खायला. किलो 5 रुपये किलो, 5 रुपये राठोड भाई, 5 रुपये झाले. 5 रुपये, 6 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 रुपये. हा असं आहे बोलायचं का देऊ? 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये मांडा. चंद्रगिरी रुपये, 10 रुपये, 10 रुपये बोलायचं. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये उरमुडे. 16, 17, 18, 18, 18, 18 रुपये किलो, 18 रुपये किलो. 19, 19, 20, 20 रुपये, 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 20 रुपये बोलायचं. 20 रुपये राठोड. 13, 14, 15, 15, 16, 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 18 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये बंस.